श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शरीर बांधून ठेवलेलं आहे, शरीरामध्ये वेदना होतात, असं वाटतंय की आपल्यावर कोणी काहीतरी केलेलं आहे, तर निश्चित दत्तगुरूंची सेवा करा. बघा, डोळ्याने चमत्कार दिसेल. खूप प्रभावी अशी एक सेवा सांगणार आहे. तत्पूर्वी सांगतो, आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण दर महिन्याला 50 रुपये फक्त भरत असतो आणि खूप असे सेवेकरी आहेत, ते दर महिन्याला 50 रुपये पे करत आहेत. कारण हे जमणारे पैसे आपण उत्तम कार्यासाठी म्हणजे समाजामध्ये जे अनाथ आश्रम आहेत, वृद्धाश्रम आहेत, इथे आपण हे पैसे जमलेले दर 3 महिन्याला आपण दान करणार आहोत. जिथे पण अन्नदान चालते तिथे हे पैसे सर्व आपण दान करणार आहोत. याच्यामुळे आपल्याकडून काहीतरी पुण्य घडेल. निश्चितच भगवंताकडे गेल्यानंतर काही ना काहीतरी आपल्याकडे राहील की ज्याच्यामुळे आपले सर्व गुन्हे, आपल्याकडून घडलेल्या चुका कळत न कळत त्या माफ होतील. निश्चितच हे पुण्याचं कार्य आहे आणि या पुण्याच्या कार्यामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं हे मला प्रामाणिकपणे वाटतं. जर तुम्ही दत्त सेवेकरी आहात, स्वामी सेवेकरी आहात किंवा कोणत्याही संप्रदायामध्ये आहात तर या उत्तम कार्यासाठी तुम्ही जॉईन झालं पाहिजे. तर या व्हॉट्सअप ग्रुपला कसं जॉईन व्हायचं ते मी तुम्हाला सांगतो की याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये टाकेन. त्या लिंकला तुम्हाला फक्त कॉपी करायचंय किंवा त्याच्यावर टच करायचंय, डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन होताल आणि याच्यामुळे आपल्याकडून कुठंतरी पुण्याचं काम होईल. कोणालाही जबरदस्ती नाहीये, कुणी आलंच पाहिजे असं नाहीये. तर आता तुमच्या जीवनामध्ये किंवा तुमच्या शरीरामध्ये खूप अशा वेदना आहेत. अनेक लोक कमेंट करतात, अनेक लोक सांगतात की दादा पहिलं मी खूप काम करायचो, कष्ट करायचो, पण त्याच्यामध्ये आम्हाला प्रगती होती, पण आता असं झालंय की ते कामच करू वाटत नाहीये, घरात झोपून राहू वाटतं, असं वाटतं की थकवा आलाय, डिप्रेशन आहे, काळजी आहे, टेन्शन आहे, कोणतंही काम पॉझिटिव्ह होत नाहीये, अक्षरशः माइंडसेट आमचं निगेटिव्ह झालेलं आहे. कुठेही जायचं म्हणलं तर भीती मनामध्ये राहते आणि आमचं कोणतंही काम बनत नाहीये. तर दादा, दत्तगुरूंची अशी कोणती प्रभावी सेवा असेल तर आम्हाला सांगा की जेणेकरून आमची कामही बनली पाहिजेत आणि आमच्या घरामध्ये चांगलं प्रगती झाली पाहिजे, चांगलं पॉझिटिव्ह विचार आमच्या घरामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये हृदयामध्ये आले पाहिजेत, आमच्या घरामध्ये एकोपा राहिला पाहिजे, आमच्या घरामध्ये भांडण, तंटा, वादविवाद, क्लेश या गोष्टी राहिल्या नाहीत पाहिजेत आणि लक्ष्मी माता आमच्या घरामध्ये सदैव राहिली पाहिजेत. यासाठी कोणती सेवा आहे तर निश्चितच माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक लोकांना समस्या आहेत, या समस्यातून बाहेर पडण्यासाठी महाशक्तीचे चरण धरले पाहिजेत. ती महाशक्ती म्हणजे दत्तगुरु आहेत. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे जगाचे परमपिता आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, यांना तुम्हाला शरण जायचंय आणि यांची एक रोज सेवा करायची. तर ती सेवा मी तुम्हाला सांगतो. 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचंय आणि अगरबत्ती प्रज्वलित करायची. अगरबत्ती प्रज्वलित केल्यानंतर 45 मिनिटं तुम्हाला बरोबर अगरबत्ती संपायला लागतील आणि 45 मिनिटं श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करायचंय. नामस्मरण करून झाल्यानंतर उदी, राख, रक्षा, विभूती, अंगारा जो पण पडेल एकत्र एका डबीमध्ये साठवा. घरामध्ये चारी बाजूला अलख निरंजन आदेश म्हणून तुम्ही फक्त अशी फुका. बघा, घरामध्ये जरी प्रेत आत्मे, भूत बाधा या गोष्टी आल्या असतील तर त्या निश्चित घरातून पळायला सुरुवात होईल. कुणी काही करून ठेवलेलं असेल ते त्याच्यावर उलटेल. फक्त करून पहा, डोळ्याने विश्वास बसेल. मी म्हणणार नाहीये की जबरदस्ती आहे, तुम्ही उपाय केलाच पाहिजे, पण एकदा जीवनामध्ये संकटातून बाहेर पडायचं असलं तर हा उपाय निश्चित प्रामाणिकपणे करा. आणि जे आसुरी खाणं आहे नॉनव्हेज, ते नॉनव्हेज पूर्णपणे बंद करा. दारू जे वाईट व्यसन आहेत त्याच्यापासूनही लांब राहा. बघा, जीवनामध्ये प्रगती झाल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.